हाय हाय नमस्कार, Bindass Housewife YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. तर आई चौराई देवीच्या पायथ्याला आहोत आम्ही. काही ती मोठी कमान आहे, त्या दोघे बी निघाल्यात, मी पण जाणार आहे. तर मस्तच आहे आणि छान वाटते. आता बघू किती थकताव, काय काय करताव, कसं काय नाही, तर बघूया. चला तुम्ही पण आमच्यासोबत जाऊया. माझ्या या चॅनलसाठी लाईक शेअर सबस्क्राईब पटकन करायचं आणि सगळ्यांनी बघायचं. तेव्हा तिकडून पण लाईक यायला लागले, तुम्ही पण करा. चला दाखवते आता आई चौराई देवी. चला.
मत आहे.
हा काय सु सुकतो होय.
सुकतं लगेच, पण काटे असतात.
घे घे, शूट कर शूट कर.
कशाला घेऊ, काटे आहेत त्याला.
हा, काटेरी म्हणून नाव आहे ना त्याचं. ते ह्याच्यासारखं तिच्या आंबाड्याच्या फुलासारखं रे का.
काय नाही ते काटे आहे त्याला, काटे आहे त्याला पण.
हा, ए टो काटा बिटा
तोड नाही, तोड ना, तोड ना.
का काटा टोचून घे.
टोचून घेशील, तोडताना येतो.
काट हे काटाच आहे, राहू दे सोडून.
मग ते सांगितले काटे आहे.
हा,
नको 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 दुसरं.
ही ठाकरवाडी आहे.
बघू आता इकडे करू जरा.
घ्या. छान आहे पण ना गावात आहे. ए, इथं बघा घर छान.
ठाकर वस्ती चांगली बनवलेली आहे. थोडी भारी बनवली.
पडलंय मोबाईल बाहेर.
स्टँडवर लावायचं, वरून काटा तर पडत नाही ते.
मस्त म्हणूनच, हा म्हणून बस झालं नाही.
मोबाईल हल्लाय का मी टाईट कर बघ. हा, घ्या जरा समोर घ्या असं.
घ्यायची का ते?
घे राणीची फुलं दोन चार तोड, पटपट तोड घे बाई. ए फुलं तोड.
हा घे, खिच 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 खिच.
घे रे. असले रिक्षावाले तर पुण्यात भेटले तर लय रोज
<laughs> कितने अच्छे भैया है ना.
रोज.
इकडं तिकडे हे नाही नाही.
हा धर धर,
आता काय आहे, लोकल नाही नंतर. आता डायरेक्ट तीन साडेतीन ला घ्यायचे का अजून?
बस बस बस.
बस बस.
ओ कसला भारी कास पठार. हम्म,
पण छान आहे ना.
वाव, एकच नंबर.
सगळीकडे हेच कसं का फुलं आहेत?
एकदा लगेच दिसते आता ते दिवाळीच्या आत संपून जाते ती.
त्यांची ही इकडची नाही का इकडे बघ
आहा,
रोज हा नाही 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 काय अशी
असतं ना, इथंच नसतं का इकडं?
ह्याला कोण विकत घेऊन आले काय?
देते.
अरे घेतील ही पुण्यात ही पण इथे पण.
आ बापरे, कास पठार कास पठार जबरदस्त कास पठार.
काल तर ती बाई त्या तुम्हाला माहिती नाही, सारंगपाच्या मंदिराजवळ कसले कसले फुलं कसले घेऊन बसले.
हा हो, बसले नाही मुझे
महेंद्र बघितलं नाही का कधी?
ना.
राणी
बाळू मामाची मेंढरे.
इधर से लेना, इधर से उसके साइड से.
अरे.
बिला हो का, आम्ही तिघी बी आहो.
हो, चला.
हा चला, मस्त वरती ट्रॅकिंगचं डोंगर असल्यासारखं माहितीये का? माहित नाही कसं चढतो काय नाही आता. चढ चढतो ट्रेकिंग पॉइंट.
ट्रेकिंग पॉइंट आहे.
ट्रेकिंगला बघूनच आलो माहितीये का आम्ही. जास्त उंच नाही म्हण, दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे.
ते अर्धा तासाचा रस्ता.
अर्धा तासाचा आहे का? सावकाश.
किती वेळ लागतो वरती? हळूहळू गेल्यावर
इकडून आहे का इकडून आहे काय माहिती. जाऊ शकतो ना? हा जाऊ शकतो ना असं पण. हा.
चालता यायला राणी.
आता चप्पल घातली म्हणलेस काही ऍडजस्ट करावं लागेल. चला,
मी तर फुल तयारी करून आली होती काय नाही.
<laughs> ट्रॅकिंग फुल तयारी.
चुकून माझा रुमाल तर आला नाही तर आली. घरी सापडत नव्हता, घरी सापडत नव्हता.
तुमचं कसं येईल? <laughs> इथं कसं येईल?
कैसा लग रहा है मुझे? कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है.
तुम्ही माझी फोटो घेऊन ह्याच्या शूट झालं. अरे वेट वेट, आमच्या दोघीला एवढा दम लागलाय आता चढता चढता. हो का बसला निमंत, हो का टेकडीवर बसल्यासारखं वाटलं का नाही?
हो, तुम्ही पण येऊन बघा कशी हवा निघते बघा, मस्त.
आहा. तुम्ही पण या आई चौराई देवीला. फोन आलाय.
जयश्री ताईंचा फोन आलाय.
हम्म
हॅलो, आली अग हे ह्याला आली देवीला, त्या
लय भारी वातावरण हा, एकच नंबर, एकच नंबर, मस्त मस्त, फ्रेश फ्रेश वाटलं. म्हणजे तुम्हाला सांगू का, पाऊस आला पाऊस आणि ऊन पाऊस आणि ग्रीनरी, फक्त गरम खूप होते.
तळेगावला चौराई देवीला. काल तर गेलो होतो दुसरीकडं सारसबागला, आता इकडे आलो. मस्त, खूप छान आहे.
बस बस बस, खूप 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 जबरदस्त जबरदस्त.
हा, ओटी पण भरणार आहे आज पण. काल पण भरली मी तिथं, आज पण भरते.
आम्हाला आम्ही दमलो दमलो त्याच्यामुळे बसलो आम्ही, थकलो.
हम्म.
बघा ही सगळी ग्रीनरी बघून घ्या.
हा, उद्या जायचंय ना, उद्या जाऊया, उद्या
छान छान. आई चौराई देवी, आई राजा उद उद सदा आनंदीचा उद उद.
मग फ्रायडेला जाऊ, शुक्रवारी जाऊ, चालतं.
चला ह्याच्या आतमधून चला.
मीनू पकड़ा इसे, मैं थोड़ा आगे जाती हूँ. कान का निकला क्या तेरे? कैसे?
निकला नहीं, वो चुन्नी में फंस गया था ना.
कौन दे? हाँ हाँ
राशी भविष्य नावावरनं सांगता पे मनातलं.
मनातलं माहित आहे बाबा. पाऊस यायला लागला, पाऊस जबरदस्त.
पाले है ना, पाऊस येतोय मस्त,
मग
पसीना पण येतोय, गरमी होती.
दमलाव पण, थोडंसं थकलाव पण. खिचडी आहे साबुदाण्याची बॅगमध्ये, खायचे वरी जाऊन. दर्शन झाल्यास खाणार. स्ट्रिक्टली फॉलो. उगाच जरा एक घास खाऊन बघितली मी, लई छान झाली, लईच भारी झाली, मऊ मऊ झाली. इथं वरी छान दिसायला लागले.
हो इथं बघ रे,
हो का बघा, वरी मस्त वाटायला लागले ना, भारी वाटायला लागले हो का, किती मस्त वाटायला लागले ना.
अच्छा शूटिंग कर रही है.
हाँ तो मीनू
हाय.
आरती तिकडं. वा वा वा. अभी नहीं घूमेंगे तो कब घूमेंगे? अभी बच्चे बड़े हो गए, अभी कॉलेज जा रहे, खुद घूम रहे, हस्बैंड लोग ड्यूटी कर रहे हैं, तो हम लोग घूमेंगे. घर का भांडे घासेंगे, कपड़े धोएंगे, सब झाड़ू पोछा करके फिर घूमेंगे. <laughs> नहीं वो करके आएंगे ना. हिला फोटो काढायचे म्हणे. हो का, इथं बसली आहे आता फोटो काढायला.
आता माझ्या फोटो काढायचं हो का बघा, माझी पोज देण्याची स्टाईल अलगशी अलगशी.
बाकी की भी निकालूं क्या आजू-बाजू कैसे इसे तेरे निकालूं.
मीनूला म्हणले शूट कर, ते येडं विचारायला तुझंच करू का चौबाजूचं करू, कसं का करणार कर म्हणून तिच्याकडे दिलो आणि मी पोज द्यायला लागलो आता फोटो हमारी.
बरेच जणाला वाटते फोटो का काढत्यात, फोटो का काढत्यात, कुणाकुणाला छंद नसते, पण फोटो काढणं आणि काढून घेणं सुद्धा एक मला टॅलेंट आहे वाटते माणसामध्ये. प्रत्येकाला नाही जमत हो फोटो काढण्याची पद्धत. हो का, मी बघा कसं फोटो फांदीवर बसून फोटो काढलेली माझ्या फ्रेंडची, आहे का नाही सांगा तुम्ही. असं फोटो काढायला पाहिजे माणसानं. काय लाईफमध्ये आज आहे उद्या नाही. मस्त हिंडा फिरा, एन्जॉय करा, निसर्गाचा आनंद घ्या.
निसर्ग शांतता भारी वाटते ना, खरंच भारी वाटते.
आमच्यासारखं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देव्या धर्म हे बघायला जावा, ट्रॅकिंग करा आणि चांगली खुश समाधानी हॅपी लाईफ जगा.
डोंगर, ही ग्रीनरी, हिरवी हिरवी झाडं, झाडाला फ फुटलेली पालवी नवीन नवीन, आणि ह्या माझ्या दोन बेस्टी.
हो का माझ्या बेस्टी बघा कसं मस्त डुलत यायला लागले आता. असं असं एन्जॉय करायचं माणसाने, हम्म, चांगली लाईफ जगायचं. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक शेअर सबस्क्राईब पटकन.
जब खुशी भी ना हो हमारी प्यार भले.
ह्या सगळ्या छान दिसत आहेत बघा, ब्ल्यू कलर वाल्या,
ब्लू कलर वाले नवदुर्गा नवदुर्गा नवदुर्गा.
खूप सुंदर.
आम्ही निघालो असं म्हणजे आपण फोटोशूट हे करायला लावू ना, त्यांनी साड्या खाऊन घेऊन त्याच्यानंच वाटायला लागले.
त्यांना आपण आपण पण तेच बोललो असतो.
हा मग भारी दिसायला लागले ना हे.
तिथं जा वाटायला, जा जाऊन ये पळत तिथं खाली. नको नको,
चला या,
बंद करू.
चालू करा तिथे घर माझ्या चेहरा पर्यंत.
बहुत फोटो निकालती है ये दोनों. लांब है का? मीनू तो मराठी सीख गई है.
अरे मुझे आता है, बट मुझे हिंदी में जरा ज्यादा स्पीड रहते हैं.
कंफर्टेबल नहीं, सीधा रास्ता है. नहीं तो मना किया फोटो को हमें.
सगळा कामधंदा करून देवीला आले की असे फोटो काढायचे मस्त. व्हिडिओ व्हिडिओ तुमचा यूट्यूब डायरेक्ट.
आणि आपल्या कॅलरीज लई बर्न झाल्या असतील, पण खाल्लं तेवढंच. दुखते यार, क्या नहीं दुखेंगे क्या?
चालून दमली ती, म्हणती प्रोटीन खाऊन काहीच उपयोग नाहीये, खूप दम येतो. मी म्हणलं चपाती खायची चपाती, म्हणले हा चपाती खाना पडेगा, औकात पे आ गई की नाही चपाती के. मग नाही खरंच म्हणजे का खूप कठीण आहे बघा. हो का रस्ता एकदम स्ट्रेट, टेढा मेढा स्ट्रेट म्हणजे वरी खाली खाली वरी, प्लेन नाही आणि पायऱ्या बिऱ्या काही नाही, दगड धोंडे छोटे मोठे असं, त्याच्यामुळं दमतच माणूस, थकतच. आलो ऑलमोस्ट जवळ आलो, पण छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, वातावरण छान आहे. चला आई भवानी तुझ्या आशीर्वादानं वरती नक्की येणार आणि तुझा आशीर्वाद कायम आमच्यावर ठेव. सगळ्याच चांगलं कर, सगळ्यात आधी माझं कर.
रेखा तर काय फोन करणार म्हणत.
आई चौरा देवी, मी म्हणले भाऊंना बोलले, ग्रामदेव चौराई देवी मंदिर. मग चालत चालत आलो, फायनली वरती आलो. हो का भारी वाटायला लागले, मस्तच आहे. आम्ही जाताना इथं वाटत कुठं फराळ करायचा आपण, काय वाटत फराळ करायचं.
दर्या खरे बापरे, लयच डेंजर आहे खरंच. चौराई देवी डोंगरात येऊन बसते. मग
एक वीरापेक्षा हार्ड तर नवरा नाही का? भर दुपारचा टाइम झाले मला असं आले.
तसं नाही, एक रिव्या एक वीराला पण तसंच आहे, पण जिना आहे त्याला असं, ह्याला जिना नाही, त्याच्यामुळं तसं वाटायला लागले.
हो.
आणि वातावरण आजचं कसं आहे, कुमट आहे, वेगळंच आहे. पाऊस बी नाही धड, ऊन बी नाही, त्याच्यामुळं जरा वेगळं वाटायला लागले फिलिंग.
पिंपरीला आलो म्हणजे मी तर पिंपरीला आलो म्हणजे.
हां बघा लोकेशन, भारी लोकेशन आहे.
काय ग बाई राणी, ह्याचा पण व्हिडिओ करा.
गरी गरी बाय.
माझा बी व्हिडिओ केला असं. कोणतं देवराणी?
हम्म हम्म ऐसे पकड.
काय?
काय तर उद्या ना मग बस.
नाही पटकन.
तिथून डोंगर बघा किती दिसतंय. आणि नाही का ह्या रस्त्याने हो, चला.
हवाय. हट. हवाय.